चार वेळा म्हणले सांगते सांगते, काय झालं?
सुके. हा, तुला अशी गोष्ट मला सांगायची आहे जी तुला माहिती नाहीये आणि जे कट कारस्थान तुझ्या माग झालं बी, ठरलं बी आणि त्याला तुझं नाव बी पडलं.
हा. काय काय?
त्या भावाने तुला रक्षाबंधनला काय घेतलं?
काहीच नाही.
पण त्याच्या बहिणीने त्याला रक्षा भाऊबीजेला बघ स्मार्ट वॉच घेतलंय
<laughs> ते असं घ्यायची सवय लागलेली.
काल.
आता बघ थोड्या दिवसांनी बरोबर तुषाला जाणार आहे, तुषाला जाणार आहे.
त्यो हा, मग तो बारका भाऊ नको का त्याला?
मग माझ्या भावाला देणार मी, त्यात काय विषय आहे का?
तुला सांग का, काल मी ते त्यांनी घेतलं का, मी त्याला काय म्हणलं, तू कुणाला घेतलं?
हं.
तो म्हणला सुकीनी मला घेतलंय भाऊबीजेला.
भाऊ मला तू काय घेतलं ते सांग.
हा. अरे मला घेतलं, तुला घेतलं.
घे.
अगं स्वतःची पॅन्ट आली नाही काल, अशी खुसू खुसू घातली तर बटन तोडून ठेवले.
कोणतं
हा दाखवू काय? दाखवू क्रीम कलरची पॅन्ट
नाही घातले ते बटन नाही तुटलं त्याच्यामुळे घातले नाही मी आता.
पण मी घालणार होता, मी घालणार होतो हाय का ना, तरी घालीत होता.
मला नव्हतं माहिती बटन तुटलं, पण तुला आली नव्हती ना ऑलरेडी, तू तिला दिली होती ना, तरी तू घेतली.
हा हा.
हा परत घेतली तर घेतली, घातली पण, पण बटन तुटल्यानंतर मग काढून.
म्हणजे किती आगोरा बाई. माझा भाऊ जर असा असता ना, बाया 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 बाया, आपण तर बोललोच नसतो.
याच्यापेक्षा दलिंदर आहे.
माझा भाऊ चांगला आहे असं, याच्यापेक्षा दलिंदर नाही.
हो, याला ब्रेक लाईट लावायला पैसे नाही, चाललाय निघाला मोकळा टाकला.
बरं तू तर गाडीत का घ्याय ना त्यांना, सगळे तुला वाट्याने दिसतात तेवढे माणसं.
विषय तो नाही. ब्रेक लाईट एक बल्ब मागून टाकायला किती खर्च आहे? 50 रुपये, 100 रुपये. त्या 100 रुपयापायी किती लाईफ खतऱ्यात आहे. मागच्याला दिसत नाही समोर गाडी चाललेली, असा टक्कुरी ठोकीन ना त्याला एखादा, मग कळत.
मी तुला सांगू का, आपण गाडीत 50 रुपयाचं पेट्रोल ठेवतोच, आपण ब्रेक लाईटी बी ठेवू, म्हणजे एक वेगळी मोहीम होईन आपली.
आपण
आणि लोकांना ते कळ पण, आणि लोक
काहीच नाही.
नाही, ब्रेक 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 लाईट नाही, आपल्याला ते रेड पट्टी ठेवायची आहे.
लाज का ठेवत्यान पण.
ज्याला नाही त्याच्या असं मागून लावायचं कचकोनी.
नाही नाही आपण आता हे बघ, आता काय प्रॉब्लेम झाला, फिटर नव्हता बाबा, फिटरच गाडी ठेवून.
हा, याला शिकू आपण. याला येतंय सगळं, त्या भावाला येतंय सगळं. ते म्हणतात ना, मला सर्व गुण संपन्न बायको पाहिजे, तसं मला सर्व गुण संपन्न नवरा भेटलेला आहे. पण माझ्या नवऱ्याच्या अंगात कटाळा लई. हा, त्याला असं असं सगळं आयतं झालेलं पाहिजे. हा हा, असं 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 पाहिजे असं.
धर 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 लवकर धर, हो का असं
हा, आता फॅन बघ, मी फॅन नीट करीन आणि आयता येऊन झोपन त्याच्या खाली.
एक काम कर, चल मायावरचा श्वास घे, चल मला लय कंटाळा आलाय.
अरे तू श्वास घ्यायचा बी कटाळा करशील
अरे
मी
मग काय तर.
तेवढं नाही होणार का त्याच्यासाठी
सगळ्या गोष्टीचा कटाळा करतो राव. शी.
कोणत्या गोष्टींचा कंटाळा केला तवा?
सगळेच करतो.
सगळ्याच.
ते फॅन नीट करून माझा बेडरूम मधला तेवढा,
असं करायचं म्हणते का?
मग हवा नाही लागत राव त्याची.
बरं बरं,
पोहोचलो आपण फायनली फणसवाडीला आणि अशा पद्धतीने
आपण फणसवाडीला आलोय कशाला पण?
आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा.
दिवाळीत कराय
दिवाळीचं शूट.
आजच्या आज शूट करायचं आणि आजच्या आज एडिट करायचं आणि आजच्या आज क्लिअर करायचं. आपल्या एखाद्याने विश्वास ठेवलाय ना, सर्व्हिसच्या बाबतीत मागं पडत नाही. आता रात्रीचा दिवस करायचं, डोळ्यात तेल ओतायचं.
कोणतं तेल ओतता डोळ्यात?
डोळ्यात कोणतं?
खोबरे तेल ओतता, जास्मिनचं ओतता का?
ते असं ड्रॉप मध्ये मिळतं ते असं डोळ्याच्या.
करडईचं? नाही. नवरत्न कूल टॅग, थंड थंड कूल कूल नवरत्न.
खोल नाही रे ते, कूल.
कूलच आहे आपला आणि इंग्लिशचा पहिल्यापासून 36चा आकडा आहे.
कोल्हापूरवरून जी माणसं येणार आहेत ना, त्यांना रूम बिम बघा, काम चालू करा.
ओके ओके चला.
गुड गर्ल, नो दडबडिंग. आता आपण वळत आहे फणसवाडी रिसॉर्ट रेस्टॉरंट आणि बारकडे. आणि कोणती गाडी आडवी आलेली नाही.
गाडी नाही आडवी आली.
ब्लॉगच्या नादात.
ब्लॉगच्या नादात नाही, याला आहे ना लायसन देणाऱ्यालाच मला भेटायचं.
अरे, तुझं लायसन कुठे आहे रे? दे रे इकडं.
याच्यापेक्षा तुषार लय घाण गाडी चालवतात भाऊ म्हणजे.
मला माझं लायसन 2011चं का 12चं आहे.
आणि दोन हजार
2013चं आहे. 20 वर्षाची व्हॅलिडिटी, 2033 पर्यंत.
34, 34 सर.
33, 33.
33 का? त्या लायसनवर याचं तोंड सुद्धा दिसत नाही.
आता त्याच्यावर नाव, गाव, पत्ता काय दिसत नाही. अक्षर.
चलो, बाय बाय.